बाहेर गेलेल्यांचं समर्थन करायचं नाही, ही मानसिकता महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचाच होता आणि या निवडणुकीत पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांचाच विचार पुन्हा एकदा महाराष्ट्रात विजयी झालाय. कोल्हापूरचे छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांचा विजय आणि त्यांनी घेतलेली उमेदवारी ही महाराष्ट्रालाही संदेश देणारी होती की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि तो महाराष्ट्रच त्यांचाच राहील, त्या विचाराचा राहील. आज आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रभर प्रचंड सभा घेतल्या, याही वयात महाराष्ट्रभर फिरत होते, रात्रंदिवस त्यांनी परिश्रम घेतले. जवळपास 3 ते 4 सभा एकेका दिवशी आणि काही दिवशी तर 5 ते 6 सभा त्यांनी केल्या आणि अथक परिश्रम पवार साहेबांनी केल्यामुळं महाराष्ट्र हा जागृत ठेवण्याचं आणि महाराष्ट्रातल्या आमच्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम पवार साहेबांच्या सभांनी केलं. महाराष्ट्रात 10 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसने उभे केलेले, त्यातल्या 7 उमेदवार जवळपास आता विजयी झालेले आहेत असं दिसतं आणि त्यामुळं एक चांगला स्ट्राईक रेट राष्ट्रवादी काँग्रेसनं सिद्ध केलेला आहे. आमचे 2 उमेदवार बीड असेल किंवा सातारा असेल, हा आमचा अनपेक्षित घसरता पराभव आहे आणि त्यामुळं मला वाटतं बीडची मतमोजणी अजून चालू आहे, पण आम्ही तिथं कमी पडलोय. आता शेवटच्या फेऱ्यांमध्ये किती कव्हर होतंय मला माहीत नाही, त्यामुळं अन्यथा महाराष्ट्रातल्या 7 ठिकाणी अतिशय उत्तम विजय मिळवलाय. सुप्रियाताई सुळे या इथं आज स्वतःहून आलेल्या आहेत. सुप्रियाताईंचा विजय हा महाराष्ट्रातलाच नाही तर देशातल्या चर्चेचा विषय झालेला होता आणि प्रत्येकजण महाराष्ट्रातल्या 47 जागांवर फार चौकशी करत नव्हतं, पण बारामतीच्या 48वी जागा काय होणार याची चर्चा देशभर चाललेली होती. देशाच्या बाहेरच्या लोकांनाही काळजी होती की बारामतीत काय होणार आणि मला अतिशय अभिमान आहे की सुप्रियाताईंचा विजय हा जवळपास 1,53,000 मतांनी विजयी झाला. असा घवघवीत आणि मोठा विजय इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुप्रियाताईंनी मिळवून दाखवला, याचं श्रेय मी सुप्रियाताईंच्या जनसंपर्काला देईन. पूर्ण वेळ एक खासदार स्वतःच्या मतदारसंघात किती देऊ शकतो आणि तेवढाच 100% हजेरी लोकसभेत कशी दाखवू शकतो याचा एक आदर्श सुप्रियाताईंनी घालून दिलेला आहे. सुप्रियाताई या म्हणूनच संसद रत्न वारंवार होतात. त्यांच्या संसद रत्न होण्याच्या बद्दल टीका झाली, पण संसद रत्न काय असतो हे बारामतीच्या लोकसभेच्या मतदारांनी आज देशाला पुन्हा एकदा दाखवून दिले. आमचे दोन्ही संसद रत्न सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे मोठ्या विजयानं आज विजयी होत आहेत, फरकाने विजयी होत आहेत. आणि उरलेले आमचे सगळे निलेश लंकेचा विजय देखील एक सामान्य कार्यकर्ता कसा धनशक्तीच्या विरोधी लढू शकतो, सर्व साधनांच्या विरोधी लढू शकतो हे निलेश लंकेंनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं पैसा फार महत्त्वाचा नसतो, प्रतिमा महत्त्वाची असते आणि लोकांच्यात मिसळणं जास्त महत्त्वाचं असतं. त्या निलेश लंकेंचंही अभिनंदन. त्याचबरोबर आमचे भास्करराव भगरे हे अतिशय सामान्य घरातून आलेले, शिक्षक पेशा आणि शिक्षक पेशात काम करणारा, पण आमचा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष दिंडोरीचा, हा लोकसभेला उभा करण्याचा निर्णय पवार साहेबांनी आणि आमचे श्रीराम शेट्टी आणि तिथल्या सगळ्या सहकार्याने घेतला. त्यांनाही विजयी करण्याचं काम त्या भागातल्या जनतेनं करून दाखवलेलं आहे. त्यामुळं भास्कर भगरेही अतिशय चांगल्या मताने विजयी झाले. बाळ्यामामा म्हात्रे हे आमचे भिवंडी.
प्रत्यारोप नाही झाले, आरोपच झाले आणि ते आरोपच फायदेशीर ठरले. साहेबांना घराच्या बाहेर काढणं, साहेबांच्या वयाबद्दल बोलणं, साहेबांना भटकती आत्मा बोलणं, साहेबांना शेवटचं भाषण कधी होणार असं विचारणं, महाराष्ट्राच्या सुजाण जनतेला कधीच पटत नाही. आणि त्याच्यामुळे सुजाण जनतेने निर्णय घेतला. ज्या प्रकारची गद्दारी झाली, जी जयंत पाटील साहेबांनी सांगितली की महाराजांशी गद्दारी केलेल्या खंडोजी खोपडेला आणि सूर्याजी पिसाळला महाराष्ट्राने कधीच ओळखली. त्यामुळे जो अंडरकरंट म्हणता ना, तो अंडरकरंट कसला होता, तर तो अंडरकरंट गद्दारीच्या विरोधातला होता. महागाई होती, 30% भ्रष्टाचार होता, अनएम्प्लॉयमेंट बेरोजगारी होती, आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताची होत असलेली नाचक्की होती, चायनामधनं आलेलं सैन्य होतं. या सगळ्या गोष्टी जरी विचारात घेतल्या तरी अंडरकरंट हा गद्दारी विरुद्ध होता आणि महाराष्ट्राच्या जनतेने प्रचंड राग काढून टाकला.
400 जागा मिळतील अशी तर भाजपने घोषणा केली. जे जिंकून आले आहेत, नरेश म्हस्के सुद्धा जिंकून आले आहेत. लोकांना आता आश्चर्य वाटतंय की इतक्या मतांनी ते विजयी कसे झाले.
नाही, ठीक आहे ना, तर कोणी ना कोणी जिंकून येणार, त्याच्यात काय मोठं आहे. पण जे 45 पार म्हणत होते ते 17वर अडकले, याच्याकडे बघूया ना आपण, पॉझिटिव्हली घ्या.
400 पारचा नारा आहे.
400 पार हा नारा लावून त्यांनी आमच्यावरती उपकार केले. ज्या दिवशी त्यांनी 400 पारचा नारा लावला, इथला जो शोषित समाज आहे, इथला जो अल्पसंख्याक समाज आहे, इथला जो दीन दुबळा आंबेडकराईट आहे, त्याला समजलं की आपल्या संविधानाचा म्हणजे आपला हक्क आणि अधिकाराचं हे वाटोळ करणार आहेत, त्यांना इथेच थांबायला हवं. आणि 400 पारचा नारा नंतर अबकी बार मोदी सरकार ह्याच्यावर आला, पण तोपर्यंत पाणी वाहून गेलेलं होतं.
जिथे त्यांच्या मतदारसंघ होतं.
18 जागा आल्या तर मी राजकीय संन्यास घेईन असं आशिष शेलार म्हणाले होते महाविकास आघाडीच्या.
ते सध्या अमेरिकेत आहेत, ते अमेरिकेतनं कुठे जाणार आहे ते मला माहीत नाही.
बारामतीच्या जागेवरनं अनेक जणांनी अशी उत्तरं दिली होती की आम्ही देवेंद्र फडणवीस किंवा पवार कुटुंबियांमध्ये जे बाहुबंद फिरत होते ते पुन्हा बारामतीत दिसणार नाही, तर जर दिसले तर गोळी उडवीन असं म्हटले होते.
हे बघा, कोण काय म्हटलं होतं ना ह्याच्यावरती मला काही बोलायचं नाही. एकदा झाली निवडणूक झाली, सगळं संपलं, आमची ताई विजयी झाली, बस झालं. जनतेने सगळी उत्तरं देऊन टाकली.
ज्या
जिथे जिथे मोदी आले मुंबईमध्ये त्या सगळ्या जागा हरल्या आहेत.
राम मंदिरावरनं देशभरात
मोदी जिथे ज्यांनी रोड शो केला त्या जागा हरल्या आहेत.
मोदी ज्या ज्या ठिकाणी आले त्या त्या ठिकाणच्या जागा हरलेल्या बघायला मिळाल्या.
अहो म्हणजे जनतेची रिॲक्शन बघा ना तुम्ही, जनतेच्या मनात काय आहे.
रोड शो असू दे मीटिंग,
आमच्या तोंडात तर कशाला काढता, तुम्ही स्वतःच सांगता की ते ज्या ज्या जागी आले त्या त्या जागी ते हरले.
त्यांना जाऊन सांग.
तर तो आता तुम्ही विचार करा की काय याचा संबंध कोणाशी आहे.
ज्या राम मंदिरावरती संबंधित देशभरात निवडणुका भाजपने लढल्या, त्याच अयोध्येमध्ये भाजपचा
तो अयोध्या हा मतदारसंघ नाही, तो फैजाबाद हा मतदारसंघ, आणि तिथनं 1,79,000 मतांनी समाजवादीचा उमेदवार विजयी झाला. या देशामध्ये फार काळ धर्म जात हे चालत नाही. हा देश जन्मापासून धर्मनिरपेक्ष आहे. हा देश कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे सेक्युलर आहे. आणि या देशात जात पात धर्म याला फार आधार मिळत नाही, थोडा वेळ मिळतो, पण थोडं लोक फार काळ मानत नाहीत, कारण का एवढे वर्ष एकत्र राहिलेली माणसं असतात, तुम्ही त्यांना कसे तोडता? आता बारामतीतला जो विजय आहे तो साहेबांनी 60 सालापासून तिथे नांगर फिरवलाय, मशागत केली आहे, पेरणी केली आहे. आता पेरणीची फुलं दिसायला लागली. इथली जुनी जाणती माणसं विसरतात का हे सगळं पवार साहेबांनी केलंय? अशी अपेक्षा करणं म्हणजे मराठी माणसाचा अपमान करणं आहे. मराठी माणूस एवढा कृतज्ञ नाही की तो हे सगळं विसरेल.
ते साहेबांचा करिश्मा चालणारच होता. मला तरी पहिल्यापासून खात्री होती की तिथे काही धोका होणारच नाही.
मुंबईत 5-1 असा विजयाचा फरक पाहायला मिळाला होता. निवडणुका महापालिकेच्या त्याचबरोबर विधानसभेच्या तोंडावर आहेत.
दिल्लीत काय झालं रे?
दिल्लीत बीजेपी ते येणार
असं आहे की मी मनापासून मुंबईतल्या मराठी
सगळे.
ते शेवटचा जो सर्वे होता ना, त्यात 7चे 7 बीजेपी येईल असं.
माणसांचा आभारी आहे. मनापासून मराठी माणसं एकत्र येण्याचं काम अनेक दिवसानंतर मुंबईत झालं आणि मुंबईतल्या मराठी माणसांनी आपली ताकद दाखवली.
निवडणुकीच्या अगोदरपासून निवडणुकीच्या नंतर पण मोठा संघर्ष करावा लागत होता. सभांना परवानगी नसेल किंवा स्टेज
नाही, असं आहे की ते मी आज पहिल्यांदा इथनं सांगतो की ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणेचा गेले 2.5 वर्ष वापर झाला ती पद्धत कुठल्याही सरकारला शोभणारी नाही.
Sanjay, thank you very much. Thank you. किती फोन केला मी तुम्हाला. अच्छा, ठीक आहे, करते.
आणि त्याचा एक त्याला काय म्हणतात रिफ्लेक्शन
प्रेस चालू आहे, प्रेस चालू आहे. Thank you, thank you. करते करते.
हे येतच राहणार. तुम्ही कायम ह्याला पोलिसांना ह्याच्या मागे लाव, त्याच्या मागे लाव, त्याच्या मागे लाव. पोलीस हे काय तुमच्या घरचे जावई नाही आहेत. पोलिसी यंत्रणेचा आणि शासकीय यंत्रणेचा वापर करून तुम्हाला निवडणुका जिंकता येत नाहीत हे या जनतेने दाखवून दिलं. त्याबद्दल सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे आभार. खास करून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते यांचे मनापासून आभार. या सगळ्यांच्या संयुक्त प्रयत्नाने हे मिळालेलं यश आहे. पण मला एकच सांगायचं आहे की शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातले केंद्रबिंदू आहे, हे परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं.
चालला तुम्ही?
हो.
आव्हाड साहेब काय काय करून जातात बघा ना. पक्ष
आधी मराठी ताई, बारामतीतून पुन्हा तुम्ही विजयी झालेला आहात. विजय तुम्हाला काय भावना आहेत?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मला संजय
गडबड नको करू. एक मिनिट, एक मिनिट. थांब ना जरा.
बिचारे, त्यांचे पण कपडे खराब सगळ्या.
चला इकडनं घ्या.
त्यांना आभार करा व्यक्त की तुम्ही पण गुलाल खेळला होता.
तमाम बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, काँग्रेस पक्ष, आम आदमी पार्टी आणि प्रकाश आंबेडकरजी आणि सगळ्या मित्रपक्षांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि खरं तर हा निर्णय जो आता हातात आला आहे, खरं तर ह्याच्यातून एकच मी म्हणेन की जबाबदारी वाढली आहे आणि आज आमच्या ह्या गुलालामध्ये आपणही सगळे सहभागी झाला ह्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. रामकृष्ण हरी.
अशा प्रकारे ताई, अशा प्रकारे ही जी लढत झाली, अशा प्रकारे लढत खरं तर होऊ नये अशी अपेक्षा राजकारणात नेहमी केली जाते, पण घरी अशा पद्धतीनं दोन गट पाडून ते समोरासमोर उभे करून आज ती लढत झाली आणि त्यात तुमचा विजय झाला.
माझी लढाई ही एक वैचारिक लढाई होती, जे मी सातत्याने माझ्या पूर्ण कॅम्पेनमध्ये म्हणलेले. माझी लढाई ही वैचारिक असते आणि कधीही मी वैयक्तिक टीका भारतीय जनता पक्षावरही कधी फ्लोअर ऑफ the house किंवा संसदेतही केलेली नाही, कारण का माझी वैयक्तिक कुणाचीच लढाई नाही आहे. ही एक वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामध्ये महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या ज्या पद्धतीने महाराष्ट्र आणि देशाच्या जनतेने दाखवून दिलंय की हे देशासमोरची सगळ्यात मोठी आव्हानं आहेत, म्हणजे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे खासदार हे आमच्या समोरच बोललेले आहेत की संविधान बदलायची भाषा जी त्यांनी काढली आणि ज्या पद्धतीने आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि EDचा जो वापर, गैरवापर, ह्या सगळ्याला मला वाटतं महाराष्ट्र आणि भारताच्या जनतेने त्याचं उत्तर दिलेलं आहे.
ताई, पहिल्यांदाच तुमच्या वहिनी तुमच्या समोर उभ्या होत्या.
ताई, ही जी लढत होती ती पवार विरुद्ध
त्या राजकारणात पहिल्यांदाच उतरल्या आहेत, पहिल्यांदाच त्या निवडणूक लढलेल्या आहेत. त्यांनी जी लढत दिली त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
माझी लढाई वैयक्तिक कुणाचीच नव्हती, माझी वैयक्तिक लढाई NDAशी होती. त्याच्यामुळे कोणीतरी कॅन्डिडेट उमेदवार माझ्या विरोधात उभा राहणार तर तो NDAचा कॅन्डिडेट होता माझ्या.
ताई, तुम्ही जसं म्हटलंय की भ्रष्टाचार, बेरोजगारी हे महत्वाचे मुद्दे होते, महागाई हे महत्वाचे मुद्दे होते, पण कुठेतरी मूळ सरकार जे आहे ते या मुद्द्यावरून भरकटत चाललं होतं का?
महागाई.
वेगळ्याच मुद्द्यांकडे ही लढाई जी आहे ती नेण्याचा प्रयत्न केला गेला होता का?
आता जे त्यांनी केलं ते केलं, आम्ही आमचे मुद्दे सोडले नाही.
ताई, ही लढाई जी होती ती पवार विरुद्ध पवार होती.
धार्मिक, जातीय.
जेव्हा ही निवडणूक झाली तेव्हा सुद्धा तुम्ही अजित पवारांच्या घरी गेलेला होता तुमच्या काकींना भेटायला. आता हा विजय झाल्यानंतर तुम्ही अजित पवारांना आणि तुमच्या वहिनींना काय सांगाल?
नाही, मी त्यांच्या घरी नाही, मी माझ्या घरी गेले होते. ते पवार फॅमिलीचं घर आहे. जेवढं माझं घर आहे तेवढंच रोहितचं आहे, तेवढंच रेवतीचं आहे, आमच्या सगळ्यांचं फॅमिलीचं घर आहे. ते वैयक्तिक कोणाचंच घर नाही.
तुम्ही काय सांगाल?
आणि माझ्या काकी राहतात, त्याच्यामुळे माझ्या काकींचं घर आहे ते.
तिथून तुमचं अभिनंदन करण्यात आलं का?
तुम्ही काय सांगाल आज? तुम्ही काय काय सांगाल आता अजित पवारांना आणि सुनेत्रा?
माझ्यापेक्षा दोघं वयानी खूप मोठे आहेत, वयानी पण मोठे आहेत आणि नात्यानी मोठे आहेत.
तुम्हाला वाटतं की नात्यांचा वापर या राजकारणामध्ये काही अदृश्य शक्तीने करण्याचा प्रयत्न केला?
आता अदृश्य शक्ती काय काय करू शकते आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. त्याच्यामुळे आता अदृश्य शक्ती त्याबद्दल अजून काही मी बोलणं मला वाटत नाही संयुक्तिक राहील.
इंडिया आघाडीची बैठक होणार आहे तेव्हा आपण जाणार आहात का?
आदरणीय पवार साहेब नक्कीच उद्या दिल्लीला जाणार आहेत. आता त्याच्या डिटेल्सची वाट बघतोय आम्ही, किती वाजता कुठे मीटिंग आहे.
मॅडम, ज्या पद्धतीनं खरं तर वोटिंग झालं, जे आकडे समोर आले, अत्यंत मोठं यश आपण खरं तर इंडिया आघाडीला म्हणू शकतो. कुठेतरी देशाचं नेतृत्व बदलण्यासंदर्भातली बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते का किंवा त्यासाठीचे प्रयत्न होऊ शकतात?
मी आत्ता नाही सांगू शकत मीटिंग झाल्याशिवाय, पण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि आमच्या मित्र पक्षाची मेहनत याच्या मागे आणि माननीय जयंतरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रात हे लढलो आहे. त्याच्यामुळे ह्या सगळे आमच्या कॅप्टन इथे बसलेले आहेत, त्याच्यामुळे सगळं आमच्या कॅप्टनला क्रेडिट जातं.
या एकजुटीचं दर्शन विधानसभेमध्ये दिसून येईल असं तुम्हाला वाटतं का, जी एकजूट आता दाखवलेली आहे?
हो, अर्थातच ती कालही होती, आजही आणि उद्याही राहील.
ताई, मोठा विजय आहे वहिनींचा किंवा दादांचा, कोणाचा आहे तर अभिनंदनाचा तुम्हाला तर काही फोन आलाय?
नाही, मला फोनच गेला म्हणजे नंतर आम्ही काउंटिंग हे ते ह्या सगळ्यामध्येच गडबडीत आहोत खरं. आणि तुम्ही बघताय कार्यकर्त्यांचा एवढा उत्साह आहे आणि बाकीचे आमचे कॅन्डिडेट्स किती निवडून येत आहेत, ह्या सगळ्याच्या मध्ये आम्ही व्यस्त आहोत.
ताई, तुम्ही नेहमी म्हणताय की प्रत्येक गोष्टीमध्ये मी कायम यशस्वी करते. या निवडणुकीत काय
श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी.
ताई, काल राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर तर बॅनर लागले होते 10 पैकी 7, हा आकडा तर काही महिलेचा तर व्यवस्थित.
अजित पवार की बात करें, एकनाथ शिंदे की बात करें, लोगों ने उनको सबक सिखाया ऐसा आपको लगता है?
मेरे ख्याल से रिजल्ट आ चुका है, हर चीज में टिप्पणी करना कोई जरूरी नहीं है. Thank you.
ताई, एकीकडे अनेक यंत्रणा मोठ्या प्रमाणात ज्या आहेत त्या विरोधकांना घेरून होत्या, दुसरीकडे चिन्ह बदललेलं होतं, तिसरीकडे पक्षफुटीचं एक राजकारण बघायला मिळालं. इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये देखील इतकं घवघवीत यश मिळालं. जनतेने नेमका कुठला फॅक्टर बघितला?
महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि कार्यकर्त्यांचं कौतुक की कार्यकर्त्यांनी कष्ट करून चिन्ह गाव वाडी वस्तीवर पोहोचवलं.
नक्की. एक शेवटचा प्रश्न विचारते ताई, एकीकडे जे आहे ते विरोधक म्हणजे आता सत्ताधारी अशा पद्धतीनं आरोप करत आहेत की महाविकास आघाडीच्या यशाला एम फॅक्टर जास्त महत्वपूर्ण ठरला आणि पाकिस्तानातून काही फतवे निघाले म्हणून त्यांना यश मिळालं असा आरोप केला जातोय.
मला नाही माहिती बाबा काय आहे.
ताई, चुनाव में तुतारी चिन्ह नया रहा.
तू बरं, मी कसं त्यांना सोडणार, तू बरं.
ताई, ताई,
जयंतराव, तू बरं.
एक आखिरी सवाल है.
हा.
साहेब अभिनंदन.
ताईला.
अभिनंदन.
Today no dieting. हो, किती पेढे खाऊ?
शुभेच्छा.
थोडं खाऊ नको.
अजून एक,
क्या ये एक आखिरी सवाल,
हो, बस की.
तुम्ही इथं बसून यांनी फार काम केलंय.
वाढदिवस पण आहे.
अरे वा वा, केक नाही आणला का कोणी मग?
अजून एक इकडे.
हा वर्माजी, पेढा नाही का? पुरा पुरा द्या त्यांना.
जरांगे फॅक्टर तर किती महाविकास आघाडी करताय तर फायदेशीर ठरला, काय सांगाल?
अशा सगळ्या इलेक्शन फायद्या आणि तोट्यासाठी नसतं करायचं, देशाची सेवा करण्यासाठी करायचं.
क्या आपको लगता है तुतारी और नाम जो पार्टी का जो इस वक्त है वही विधानसभा में रहने की जरूरत है?
कैप्टन से पूछिए.
नहीं, आप बताइए, कार्यकारी अध्यक्ष हैं,
नहीं, अभी देखेंगे ना, कोर्ट में तो केस चल ही रहा है, आगे देखेंगे. एक दिन में क्यों, अभी तो रिजल्ट आया है, थोड़ा पूरा सब उसका स्टडी भी कर ले. कल ईडी की मीटिंग में, उसके बाद हमारी पार्टी की मीटिंग 9 या 10, 9 और 10 दोनों दिन है, उस दिन इस सब चीजों पे चर्चा होगी.
तुतारी को एक्सेप्ट किया लोगों ने,
Data speaks for itself. अरे thank you. अरे सगळ्यांना पेढे द्या ना बाबा, पेढा, चहा.
पत्रकारांना ना,
आणि कुणाचे गुलाल आणि कपडे खराब झाले असतील तर I am sorry.
पण पत्रकारांना पण आम्ही गुलाल खेळायला गेलो.
पाहिजे अशा वेळेला.
जागा वाटप सुरू होतं तेव्हा सुद्धा.
सॉरी.